नमस्कार मित्रांनो, आज पेठ नाक्याचे मैदान MM नामांचं जे काल पेठ नाक्यावर घेणार होते ते, पण ते अमरापूरच्या मैदानावर फाटीवर घेतले कारण थोडा प्रॉब्लेम झाला होता पावसामुळे. पण आज असा आपण पहिरा भेटला की तो बैल एवढा स्पीडचा होता, पण त्याला काही अडचणीमुळे तो मागं होता. पण आज हा टॉपचा पेहरा झाला, अशी गाडी पळाली, तुफानी गाडी पळाली. मित्र, वाघीरकरांचा सर्जा. मित्रांनो, ह्या सर्जाने नामांतिक मैदानं गाजवलेत आणि आज सर्जाचा पेहरा बकासुरबर झाला. मित्रांनो, कसा पेहरा झाला, गाडी अतिशय सुंदर तुफानी पळाली. आज आपल्यासमोर आहे शुभम दादा आणि शुभम दादाचं म्हणणं खरोखर आज मनापासून धन्यवाद म्हणलं की आज अतिशय झटून फटून पेहरा, अतिशय अचानक पेहरा झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन झालं होतं आजचं?
नियोजन आमचं एक 5-6 दिवस झाले चाललं होतं. आमची एक वर्षापासून इच्छा होती बकासूरसोबत पळायची, मग ते आज आम्हाला योग आला. महाराष्ट्राचा लाडका ज्याला बैलगाडी क्षेत्राला एक देव मानला जातो, त्या देवावर आमचा बैल पळावी आमची सगळ्या ग्रुपची आमची टीमची इच्छा होती, पण आज तो योग सगळ्यांच्या ह्यानं आला जुळून.
दादा, गाडीला भरपूर स्पीड लागलं, पण सेमीला कसं वाटेल, काय म्हणते?
हो. सीमेला असं काय नाही, आम्हाला कोणते म्हणजे गाडी आमची 100% पोरांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं वाटते गाडी राहणार आमची गुलालात.
स्पीड भरपूर लागलं होतं.
हो हो.
ड्रायव्हर कोण होता?
छोटा ड्रायव्हर कोरायचा.
छोटा ड्रायव्हर. जावा खाली पळायला निघालाय तुम्ही, काय आजचा क्षण म्हणजे आज खूप खूप महत्त्वाचा की म्हणजे आज बकासूर आपल्या देवाबरोबर बैल पडतो सर्जा.
खाली पळायला निघाल्यावर असं वाटत होतं 2-4 बीपीच्या गोळ्या खाऊन जावं, पोटात काय काहीच राहिलं नव्हतं.
पण काय काय कशामुळे?
कारण साक्षात आपल्या बैला शेजारी बकासूर चाललाय.
आणि आज तुम्ही बकासूर सोबत चालला, बैलाला घेऊन चालला, काय आनंद होता?
हा तेच सांगतोय की जाताना खाली असं वाटतं 4-5 बीपीच्या गोळ्या खाव्या, खायनं वरच तर पोटात काहीच राहिलं नव्हतं.
प्रत्येकाची इच्छा असते की बकासूरच्या गावात पळायचा आहे, पण लय जण वेटिंगला आहेत.
हो.
पण आज खरोखर आज घडून आलं की आज सर्जा आपल्या बकासूरच्या गळ्यात पळाला. ह्याच्या आधी नामांतिक बैलावर पळाला, कोणत्या कोणत्या बैलावर पळाला?
नामांकित सगळ्या बैलांवर पळाला.
बकासूर सोडला तर सगळ्या
म्हणजे पहिलाच पेहरा बकासूरबर आहे.
हो.
आज खरोखर दादांचं म्हणलं तर मित्रांनो, ह्याच्या आधी आपण बाईट घेतली होती दादांची, पण दादा दिलदार माझा दिलदार राजा माणूस वाघेरकरांचं. मित्रांनो, मालक म्हणलं तर असा मालक पाहिजे का तर कुठल्याही बैलाला असो किंवा काय असो कधी नाही म्हणत नाही. दादा, आज पहिल्यांदाच बकासूरचा पेहरा झाला, सकाळी घरात येताना कसं नियोजन होतं, काय वाटत होतं?
काय नाही, काय आपलं रोजचं जी बैलगाड्याला रोज कायम जातो तसं शेड्यूल होतं, पण जरा आज जरा आनंद जास्त वाटत होता.
आज घरच्यांचं नियोजन काय होतं, आज देवावर आपण पळणार आहे?
हो, तसं ते मास्टर ब्लास्टरच आहे बैलगाडी क्षेत्रातला सचिन तेंडुलकर सारखा बकासूर, आणि तसा बैल होणे बी नाही. आणि एक वर्ष झालं आमच्या आपलं चाललेलं आपलं म्हणजे इकडं, पण कसं असतं एवढ्या मोठ्या बैलाच्या पायऱ्यातनं आपलं त्यांच्या बी पायऱ्याचं पुढं नियोजन असतं, त्यामुळे त्यातनं बी आपणाला वेळ काढून आज मुंबईला तिकडं मैदान असून सुद्धा मामाने आपल्याला बैल इकडं पाठवला.
आज सगळ्यांना कोणाला माहीत नव्हतं आज आज नक्की पेठ नाक्याच्या नानाच्या मैदानात आज बकासूर पळणार आहे का, पण सगळ्यांना चर्चा होती की आज मुंबईला बैल पळणार आहे. पण सकाळी जाऊन मुलाखत पडली की बकासूर आला तर सगळ्यांचं पब्लिक आज धावपळ इकडे झाली. काय सांगशील?
नाही, तसं म्हणजे आमचं ठरलेलं होतं, म्हणजे आपलं काय मैदानात जातो तोपर्यंत काय कोणी तुम्ही बोलू नका, मामाने सांगितलं होतं ना, आम्ही कोणाला बोलत नाही. फक्त आपलं व्यवस्थित जिथल्या तिथं गाडी व्यवस्थित उभा राहून मागं सुटून भेटून आपलं व्यवस्थित झाली म्हणजे बाकीची काय अडचण येत नाही पळायला पुढं.
सर्जाचं नामांत एक मैदान सांगा की सर्जानं तुमचं डोळं भरले ते.
त्याचं त्या ह्याच्या आपल्या मोठ्या गाववाल्याच्या सरदारसोबत मैदान गेल्या वर्षी इसापूरचं मैदान झालं, तिथं आपला बैल फायनलला पडला आणि तिथं आपला नंबर झाला असता. म्हणजे असा बघण्यासारखा सेमी होता की बैलाचं आपल्या पाचवं सहावंच मैदान आणि एवढ्या टॉपच्या गाड्यात बैल, आपली गाडी होती 3 नंबर तासाला, तर तसल्या गाड्यात आपली गाडी लावली, आमच्या पोरं सोमानं गाडी आणली.
आज म्हणलं तर पावसाळ्यात म्हणलं तर हे मोठंच मैदान आहे आपल्या भागातलं.
हो.
आज कसं वाटतं टॉपच्या सगळे मैदान, आज सगळ्या टॉपच्या गाड्या आलेल्या, आज ह्या गाड्यात पळताना काय आनंद वाटतो?
हो. नाही, आम्ही पहिल्यापासून आता ह्यो माझा दुसरा तिसरा बैल आहे, म्हणजे त्या लेवलचीच बैल आपल्याकडे घडते ते आपलं परमेश्वराच्या आशीर्वादानं. फक्त मोठ्या गाड्यात पळणाराच बैल आम्ही पाळतो पहिल्यापासून. आपलं ना आमची बैल असते ते आपलं मैसुरी नाही पाळीत आम्ही, आपलं सलगरी इदरा सदराच बैल असतो आमच्याकडे. फक्त आम्हाला असं चिवंद्यात लागला की मग नाही सुखासुखी गाडी आमची बैल देत नाही ती.
आता पेडगावचं मैदान 21 जूनचं, सगळ्यांना आतुरता लागल्या, काय सांगशील?
हो. गेल्या वर्षी शंभू संघ पळालो आम्ही पेडगावला, तर ती त्या मैदानात आपण एक फुटाभरानं गाडी एक नंबर तासाला लागली आणि बाहेरनं पब्लिकमुळं गाडी जरा थोडीशी दबून पळाली आणि पुटाभरात मार खाल्ला. पण सगळ्याचा आशीर्वाद असला तर ह्यांचा ती उणीव आपला महादेवाच्या आशीर्वादानं श्रीरामाच्या आपलं भरून निघेल, एवढी अपेक्षा आपलं देवाकडे ठेवतो आम्ही.
म्हणजे आज कसं नियोजन असणार पेडगावचं, कसं टॉपचं नियोजन असणार पेडगावचं?
हो, नियोजन पेडगाव माझा विषय कसा असतो, पायरा टॉपचा असला तरच आपण बैल बाहेर काढतो.
टॉपचं असलं तर.
हां, नाहीतर मग नाही, आपण बांधून ठेवतो आपण. आणि आम्ही 7-8 दिवसाशिवाय बैल पळवत नाही, बैलांना उडी मारल्याशिवाय आम्ही बैलच बाहेर काढत नाही.
मित्रांनो बघा, म्हणजे असं प्रत्येक बैलाला लय दिवस बी थांबून चालत नाही. एक 7 ते 8 दिवसाच्या बैलाला गॅपवर बैल पळवतात. आणि खरोखर आज सर्जा आज बकासूर अतिशय तुफानी गाडी पाहणे असं सीमला तर खरोखर अतिशय सुंदर गाडी पळा. आणि दादांचं खरोखर आभार मानलं पाहिजे की आज वर्षभर त्यांनी वाट बघितली बकासूरची आणि आज त्यांना चांगल्या मोठ्या मैदान 1,51,000च्या मैदानात त्यांना आज घडलं आलं की आज सर्जा आणि बकासूर पाहायला लागले. मित्रांनो खरोखर आज शुभेच्छा देतो की आज बी तुमची आज देवापर्यंत आज 100% तुम्हाला गुलाल भेटेल ही प्रार्थना. आपल्या चॅनल दोन शब्द बोलले, मनापासून दादा धन्यवाद.
धन्यवाद.